गेल्या अनेक दिवसांपासून बिग बॉस मराठी 5ची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. बिग बॉस मराठी सीझन 4 संपल्यावर सर्वांना बिग बॉस मराठी 5ची उत्सुकता होती, कारण बिग बॉस मराठीचे आधीचे सर्व सीझन सुपरहिट झाले होते. त्यामुळे आता पाचव्या सीझनचीही चांगली चर्चा आहे. अखेर बिग बॉस मराठी 5ची उत्सुकता संपली असून बिग बॉस मराठी 5चा पहिला प्रोमो उद्या सकाळी 10 वाजता या प्रोमोची पहिली झलक कलर्स मराठी वाहिनीवर पाहायला मिळणार आहे. नुकतंच कलर्स मराठीने इंस्टाग्राम पेजवर सर्व रियालिटी शोचा बाप पुन्हा येतोय सर्वांना वेड लावायला, पहिली झलक पहा उद्या 21 मे सकाळी 10 वाजता असं म्हणत कलर्स मराठीने एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामुळे आता चाहत्यांच्या आनंदाला उधाण आलंय. प्रेक्षकांची प्रतीक्षा संपली असून अखेर हा सीझन पुन्हा एकदा कलर्स मराठीवर बघायला मिळणार आहे. पण यावेळी या सीझनची विशेष गोष्ट म्हणजे महेश मांजरेकर या सीझनचं होस्टिंग करणार नाहीत. त्यामुळे सर्वांसाठी हा नक्कीच धक्का आहे. याशिवाय बिग बॉस हिंदी OTTच्या नवीन सीझनसोबत बिग बॉस मराठी 5 सुरू होणार असल्याची शक्यता आहे. बिग बॉस मराठी 5 साठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि महेश मांजरेकरांशिवाय बिग बॉस मराठी 5 पाहायला आवडेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.